मकर संक्रांत येते म्हणून म्हणलं की तुमच्या नवऱ्याला जरा खर्चात पाडावं. नीट ऐका, तुमच्या नवऱ्याला म्हणलंय बरं का. तुमचं जर लग्न नवीनच असेल आणि पहिलीच मकर संक्रांत असेल तर हा व्लॉग पटकन नवऱ्याला पाठवून द्या. आणि लग्नाला लय वर्ष झाले असतील पण नवरा गिफ्ट घेत असेल त्यांनी पण हा व्लॉग नवऱ्याला पाठवा. आणि ज्यांचा नवरा काही घेत नसेल त्यांनी गप व्हिडिओ बघा फक्त. आता नवऱ्यांसाठी सांगते, फ्लिपकार्टवरती हे घड्याळ 7,000चं आहे, पण तुम्हाला जर ऑफर असेल तर 5-5.5 पर्यंत भेटून जाईल. आणि बायकोसाठी जर तुम्ही वर्षातून एकदा एक घड्याळ घेऊ शकत नाही तर अरारार थू तुमच्या जिंदगीवर असंच म्हणावं लागल. बायकोला खुश ठेवणं पण गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला जेवण चांगलं भेटन. हे बघा बायकांनो, तुमच्यासाठी खास आज मी नवऱ्यांची इज्जत काढली. लाज काज का होईना आता ती घेत्याल, पण तुम्हाला अगोदर ही रील त्यांना पाठवून ठेवावी लागल. आता काय आहे, तुमच्यासाठी चार शिव्या खाती, कारण तुम्ही पण माझ्यावरती लय मोठं उपकार करताय माझा व्हिडिओ बघून. त्यामुळं म्हटलं चला, तुम्हाला घड्याळ भेटत असेल तर आपण वाईट होऊया. घड्याळाची लिंक पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये लिंक म्हणून टाईप करा, मी लिंक पाठवून देते. आता तुम्हाला खरंच खोटं वाटेल पण महिना झालं बरं का, कंप्लीट महिना झालं माझा फेसवॉश संपलाय आणि मी साबणानेच तोंड धुती. हा एका महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायचं काय, न फॉलो करता पुढं जायचं नाही. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.